शेतकरी काही भीक मागत नाही, मान्य आहे मला अजितदादांचं की, पण त्यासाठी पहिल्यांदा सरकार म्हणून अजितदादांनी एक व्यवस्था करावी.
साहेब, काल मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या समवेत तुमच्या शेतकरी नेत्यांची बैठक झाली. काय निर्णय, कशा पद्धतीने निर्णय घेतला?
गेल्या 8-10 महिन्यापासून शेतकऱ्याचा सातबारा कोरा करा या मागणीसाठी आम्ही सगळे आंदोलन करत होतो. मंत्र्यांच्या सभेमध्ये घुसणं, त्यांना जाब विचारणं, अधिकाऱ्यांना घेराव घालणं, असंच अशा पद्धतीनं आंदोलन केल्यामुळं अनेक कार्यकर्त्यांच्यावर गुन्हे दाखल झालेले आहेत आणि त्यातून नागपूरचं ते आंदोलन उभं राहिलं. जवळजवळ 25 ते 30 हजार शेतकरी त्या ठिकाणी 2-3 दिवस ठाण बांधून बसलेले होते. पोलिसांना चकवा देण्यासाठी अचानक आंदोलन पुकारल्यामुळं तिथं आम्हाला काही व्यवस्था करता आली नाही आणि उघड्यावर शेतकरी 2 दिवस बसून राहिले. पाऊस पडत होता, चिखल झालेला होता, प्रतिनिधीसाठी काहीच व्यवस्था करू न शकल्यामुळं उघड्यावरच सगळे प्रतिनिधी केल्यामुळं परिसरामध्ये दुर्गंधी सुटलेली होती, चिखल झालेला होता, पाऊस सारखा पडत होता आणि वर छत नव्हतं. अशा परिस्थितीमध्ये तिथं शेतकरी तटून होते, ठामपणानं उभा राहिलेले होते. आम्ही तिथंच झोपत होतो आणि एक डेडलॉक झालेला होता. पुढं काय, सरकारनं आडमुठी भूमिका घेतलेली होती की आम्ही 27 तारखेला चर्चेला गेलेलो नव्हतो आणि त्यामुळं आम्ही चर्चा करत नाही असा आमच्यावर आरोप होत होता. आणि मग शेवटी न्यायालयानं हस्तक्षेप केला, न्यायालयही आमच्या मागे लागलं आणि ही जागा रिकामी करा अशा प्रकारचा आदेश दिला. रेल्वेच्या रुळावरही तुम्हाला जाता येणार नाही असाही आदेश दिला. मला आश्चर्य वाटतं न्यायव्यवस्थेचं सुद्धा, जेव्हा चिखलात लोळत शेतकऱ्यानं प्राण सोडला त्यावेळी न्यायालयाला दखल घ्यावीशी वाटली नाही वृत्तपत्रातली बातमी वाचून. जेव्हा मुलगा आपल्या डोळ्यासमोर आपण त्याच्या गरजा पूर्ण करत नाही म्हणून गळफास लावून आत्महत्या करतो हे बघितल्यानंतर त्याच दोरीला फास लावून बाप शांतपणानं पोराचं प्रेत खाली उतरवतो आणि स्वतः गळफास लावून घेतो, ही बातमी वाचल्यानंतर न्यायालयाला दखल घ्यावीशी वाटली नाही. मात्र काय न्यायाधीशांचे कोण नातेवाईक रस्त्यावर अडकले होते काय काय माहीत नाही, परंतु वृत्तपत्रातल्या एका बातमीची दखल घेऊन न्यायालयानं आम्हाला 5:58 आदेश पोचला, 6 वाजता मैदान मोकळं करा. म्हणजे न्यायव्यवस्था सुद्धा राज्यकर्त्यांच्या इशाऱ्यावर नाचते हे असं स्पष्ट झालेलं आहे. म्हणजे अण्णाभाऊ साठे म्हणतात, न्यायव्यवस्था ही कैकांची रखेल झाली, मी न्याय आता कोणाकडे मागू, तशी अवस्था आमची झाली.
सरकारने
आणि अशा परिस्थितीमध्ये मग सरकारनं दोन मंत्र्यांना पाठवून आम्हाला चर्चेचं निमंत्रण दिलं. आणि मग शेवटी मी मगाशी सांगितलं की या दुर्गंधीमध्ये शेतकऱ्यांना किती दिवस ठेवायचं, साथीचे रोग उद्भवू शकतात, कारण चिखलाचं साम्राज्य झालेलं होतं. आणि म्हणून शेवटी आम्हालाही एखादं पाऊल मागं घेऊन चर्चेचा मार्ग स्वीकारावा लागला. अनेकांनी उलट सुलट प्रतिक्रिया व्यक्त केल्या मला माहिती आहे, पण घरात बसून प्रतिक्रिया व्यक्त करणं सोपं आहे, पण प्रत्यक्षामध्ये तिथं जे आले होते आणि त्यातले बहुतेक बरेच दिव्यांग होते, ते हटायला तयार नव्हते. काही दिव्यांग तर बिचारे हातात ह्याची लघवीची पिशवी घेऊन आलेले होते आणि अशांना या उघड्यावर किती दिवस ठेवायचं हाही प्रश्न होता. आणि त्यामुळं आम्ही मग चर्चेचं नंतर स्वीकारलं आणि प्रत्यक्षात चर्चेला ज्यावेळी बसलो त्यावेळी मुख्यमंत्र्यांनी, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी, त्यांच्यावर असणाऱ्या 3-4 मंत्र्यांनी सरळ सांगितलं की येणाऱ्या बजेटपर्यंत तरी आम्ही काहीच करू शकत नाही, तुम्ही काही आंदोलन करा, काही करा, आम्हाला कोंडा, काही करा, आम्ही काही करू शकत नाही, कारण सरकारची कर्ज काढायची मर्यादा संपलेली आहे, आता आम्हाला एक रुपया कुठं बाहेर मिळत नाही आणि मग आम्ही करणार काय? आम्ही म्हणत होतो 31 मार्चच्या आत शेतकऱ्याचा सातबारा कोरा करा. आणि मग बरीच वादळी चर्चा 2-2.5 तास झाल्यानंतर मग सरकारनं शेवटी आम्हाला 30 जूनपर्यंत मुदत द्या, 30 जूनपर्यंत आम्ही येणाऱ्या बजेटमधने काही तरतूद करून पैशाची व्यवस्था करतो. 30 जून 2025 ला जे शेतकरी थकीत होते, खरं तर आमचा लढा होता तो कर्जबाजारी होऊन बँकेच्या तगाद्याला त्रासून आत्महत्या करणाऱ्या शेतकऱ्यांना वाचवण्यासाठी आमचा लढा होता. आणि त्यामुळं आम्ही सरकारकडून एक पहिल्यांदा हमी घेतली की 30 जून 2025ला, म्हणजे मागच्या जून गेल्या 2 महिन्यापूर्वी ते जे थकीत गेलेले आहेत त्यांच्या पाठीमागं कुठल्याही बँकेनं वसुलीसाठी तगादा लावता कामा नये, त्यांना त्रास देता कामा नये, याची हमी सरकारनं घ्यावी. आणि यदा कदाचित बँकेनं सरकारचंही नाही ऐकलं तर कायदा हातात घेऊन आम्ही त्या बँकेच्या अधिकाऱ्यांना झोडपून काढू, सोडणार नाही, कारण सरकारनं आता 30 जूनपर्यंत आम्ही ते कर्ज संपवतो अशी हमी घेतली. साधारणपणे 30 जून 2025 अखेर जे थकीत शेतकरी होते ते स्टेट बँकर्स कमिटीच्या अहवालानुसार 30,000 कोटी रुपयाचं ते थकीत कर्ज आहे आणि त्याची जबाबदारी सरकारनं घेतली आहे. सरकारचं म्हणणं एवढंच आहे की त्याच्यामध्ये जे खरोखरच आर्थिकदृष्ट्या सक्षम आहेत पण जाणीवपूर्वक थकबाकीत गेलेले आहेत, उदाहरणार्थ सरकारी अधिकारी असतील, व्यापारी असतील, इन्कम टॅक्स भरणारे असतील, त्यांची नावं वगळता बाकीच्यांची जबाबदारी आम्ही घ्यायला तयार आहोत. आणि त्यासाठी त्यांनी अधिकाऱ्यांची एक समिती नेमली, हे अपात्र लाभधारक त्यातले बाजूला काढण्यासाठी, आणि त्याचा अहवाल त्यांना एप्रिलपर्यंत येणार आहे. तो कमिटी आणि त्या कमिटीशी आम्हाला काय देणं घेणं नाही, पण 30 जूनच्या आत जर का या 30 ह्या थकीत शेतकऱ्यांना जर न्याय मिळाला नाही तर आम्ही सरकारला सोडणार नाही. आम्ही स्पष्ट शब्दामध्ये सांगितले, आम्ही पुढे एक आणि मागे एक आमचं असं काही नसतं. आम्ही स्पष्ट सांगितलं की आता फक्त तहसीलदार आणि कलेक्टरच्या गाड्या फुटल्यात, मंत्र्यांनी आपल्या गाड्या सुरक्षित आहेत असं समजायचं काही कारण नाही.
सरकारच्या वतीने तुम्ही आंदोलन केल्यामुळे तुमच्यासह अनेक शेतकरी नेत्यांवरती गुन्हे दाखल केले.
हे बघा, आंदोलन केलं म्हटल्यानंतर गुन्हे दाखल होणारच. प्रमुख आरोपी आम्हीच आहोत आणि बाकीचे 2500 शेतकरी इथे आहेत ते अज्ञात आहेत. म्हणजे आम्ही जे काही 15-20 लोक आहोत त्यांच्यावरच गुन्हे दाखल होणार आणि आमची त्याच्याबद्दल काही तक्रार नाही. आम्ही कोर्टासमोर जाऊ आणि कोर्टाला सांगू आम्ही का आंदोलन केलं ते. जर आमच्या डोळ्यासमोर शेतकरी मरत असतील, आत्महत्या करत असतील तर आम्ही का कायदा हातात घेऊन ये? महात्मा गांधींनी आम्हाला सविनय सत्याग्रह शिकवलेला आहे आणि त्याच मार्गाने आम्ही केलेलो आहे. आम्हाला त्याचा अजिबात पश्चाताप होत नाही आणि सरकारकडे आमच्यावरचे गुन्हे मागं घ्या म्हणून सुद्धा आम्ही विनंती करायला जाणार नाही.
सरकारने 30 जून 2026 ही कर्जमाफीची घोषणा जाहीर केलेली आहे, पण मात्र आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, त्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर
या असल्या फसव्या माणसांच्यावर विश्वास ठेवायचा का नाही लोकांनी ठरवावं. एकदा विश्वास ठेवूनच ही वेळ आलेली आहे. राज्याच्या आर्थिक स्थितीचं पार वाटोळं करून टाकलं या लोकांनी आणि अशांच्यावर जर का पुन्हा लोक विश्वास ठेवणार असतील तर परमेश्वरा या लोकांचं तू संरक्षण कर, एवढंच म्हणेन मी.
आता उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याबरोबर तुम्ही देखील स्टेजवर सभेमध्ये असणार आहे, काय त्यांना सांगणार आहात?
तो काही कार्यक्रम अजितदादांचा नाही. मी जसा पाहुणा आहे तसं अजितदादा सुद्धा पाहुणे आहेत. खरं तर आमचे सगळ्यांचे चळवळीतील दीर्घकाळ चळवळीमध्ये काम करणारे सतीशभैया काकडे यांनी लोकवर्गणीतून किंवा वेगवेगळ्या योजनेच्या माध्यमातून गावामध्ये 2 मंदिर, एक मशीद चांगलं बांधलेलं आहे.
एकत्र येणार.
म्हणजे एक सामाजिक एकात्मकता कशी असावी खेड्यामध्ये याचं एक उत्तम उदाहरण आहे आणि म्हणून अशा या चांगल्या कार्यक्रमाला मी धावत पळत या ठिकाणी आलेलो आहे.
उपमुख्यमंत्र्यांनी सकाळी भाषणात सांगितलं की ही कर्जमाफी जी आहे एकदाच होईल आणि सारखी होणार नाही, तर शेतकऱ्यांनी बी आर्थिक शिस्त लावून घ्यावी.
शेतकरी काही भीक मागत नाही, मान्य आहे मला अजितदादांचं की, पण त्यासाठी पहिल्यांदा सरकार म्हणून अजितदादांनी एक व्यवस्था करावी. या महाराष्ट्रातल्या एकाही शेतकऱ्यावर उत्पादन खर्चापेक्षा कमी किमतीमध्ये शेतीमाल विकण्याची वेळ येणार नाही अशा प्रकारची धोरणं तयार करावीत. आम्ही काय भिकारी नाही त्यांच्याकडे सारखं सारखं कर्जमाफी मागायला.